समृद्धी महामार्गाच्या नागपूर कॉरिडॉरमधील सिंदखेडराजा तालुक्यातील वर्दडी खुर्द विभागात महामार्गाचं पाणी शेतामध्ये शिरल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. दुसरबीड गावाजवळील गट क्रमांक तेवीस, चोवीस आणि पंचवीस मधील शेतजमीन पाण्याखाली गेले आहेत. तर या भागातील शेतकरी बाबूराव खंदारे आणि आत्माराम हिवाळे यांच्या शेतामध्ये मक्का, सोयाबीन आणि भाजीपाला पिकाचं संपूर्णतः नुकसान झालं असून महामार्गाच्या कामामध्ये पाण्याच्या निचऱ्याची योग्य व्यवस्था न केल्यामुळेच हे पावसाचं पाणी शेतात शिरल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात दोन्ही शेतकऱ्यांनी सिंदखेडराजा येथील तहसीलदारांकडे लेखी निवेदन सादर करून नुकसानग्रस्त शेती जमिनीचा तात्काळ पंचनामा करण्यात यावा आणि योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी केली. या घटनेमुळे परिसरातील इतर शेतकऱ्यांमध्येही नाराजी व्यक्त होत असून प्रशासनाने तातडीने पावसाचं पाणी योग्य पद्धतीने वळवण्यासाठी आणि भविष्यात होणाऱ्या नुकसान टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघव यांनी.
समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळं आमच्या शेतातील सोयाबीन आणि पराठीच्या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही त्या आमच्यावर असलेलं कर्ज आता आम्ही कशाच्या माते फेडायचं?
तुम्ही प्रशासनाकडे नेमकी काय मागणी केली?
आम्ही प्रशासनाकडे अशी मागणी केली की एक तर पाणी आमच्या पाण्याची विल्हेवाट लावावं आणि आमचं झालेलं नुकसान हे शासनानं भरून द्यावं.
तुम्ही काही निवेदन वगैरे दिलंय का?
आम्ही याच्या अगोदर एक निवेदन दिलं होतं. आज वर्षी गेल्या वर्षी आम्ही एक तहसीलदाराला निवेदन दिलं होतं.
हा नेमका त्रास पाण्याचा किती वर्षापासून आहे?
हा आमच्याकडं पा- पाण्याचा त्रास हा तीन वर्षापासून आहे.
मागच्या वर्षी असंच नुकसान झालं होतं.
हा होय.
समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळं शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं पूर्ण पीक अ, पाण्यामुळं सडलेलं आहे आणि या पिकाचं नुकसान भरपाई शासनाने आम्हाला देण्यात यावी.
चाकूर तालुक्यातील चापोली गावचे शेतकरी मारुती बिरबाळे यांनी इतर शेतकरी हे गेल्या चार वर्षापासून शेतीपर्यंत रस्ता बांधण्यासाठी प्रशासनाकडे सातत्याने मागणी करत आहेत. तर शेती असूनही रस्ता नसल्याने काम थांबलं, तर उत्पन्न बंद झालं आणि आता कुटुंबासह उपासमारीची वेळ आली आहे. जर रस्ता मिळाला नाही तर येत्या पंधरा ऑगस्टला चाकूर तहसीलसमोर सहकुटुंब आत्मदहन करणार असा थेट इशारा त्यांनी प्रशासनाला दिलाय. प्रशासन आपली प्रक्रिया नियमानुसार पार पाडतं हे खरं असलं तरी जेव्हा एखाद्याचं संपूर्ण जीवनच प्रक्रियेत अडकतं तेव्हा मानवतेच्या आधारावर निर्णय घेणं अधिकच महत्त्वाचं ठरतंय. कारण शेतकऱ्यांचा रस्ता हा फक्त मातीचा नसतो, तो त्याच्या जगण्याचा श्वास असतो. हा मुद्दा केवळ रस्त्याचाच नाही तर हा मुद्दा संवेदनशीलचा, न्यायाचा आणि माणुसकीचा आहे.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेबडे यांनी.
नमस्कार, news Marathi twenty four seven मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आणखीनही कुठेतरी यातना संपत नसल्याचं चित्र चाकूर तालुक्यामध्ये दिसतंय. चाकूर तालुक्यातील चापोली येथील शेतकरी आहेत. दोन हजार एकवीस पासून शेतरस्त्याच्या संदर्भामध्ये किंवा शेती शेतीचा रस्ता अडवल्याच्या संदर्भामध्ये हे तक्रार करतायत, पण दोन हजार एकवीस पासून त्यांना आतापर्यंत कसलाही न्याय मिळाला नाहीये. शेवटी मग त्यांनी आज असं निवेदन दिलं की पंधरा ऑगस्टला जर पंधरा ऑगस्ट पर्यंत जर माझ्या शेताचा प्रश्न मार्गी नाही लागला तर त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितले की मी सर्व कुटुंबासह आत्मदहन करणार आहे. तर त्या संदर्भामध्ये ते शेतकरी आपल्या सोबत आहेत, तर त्यांना विचारत की कशा पद्धतीने त्यांनी म्हणजे का हे निवेदन देत आहेत. आता खरं तर शासन असं म्हणतं की शेतकऱ्यांना तात्काळ रस्ता करून द्या, जर शेतकऱ्यांचा रस्ता अडवत जर कोणी असेल तर पोलीस बंदोबस्त लावा, पण शेतकऱ्यांना रस्ता करून द्या, असं शासनाचं मत आहे. पण सध्या आणखीनही चापोलीतल्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळताना दिसून येत नाहीये.
तहसीलमध्ये आतापर्यंत मी तेरा अर्ज केलेले आहेत, तरी एकाचा बी ते- त्यांनी येऊन तिथं सा- पंचनामा केलेला नाही.
तेरा हम्म,
रस्ता मोकळा करून द्यावा हे. पंधरा ऑगस्टला आत्महत्या करू आम्ही.
हम्म, हम्म.
वाट नाही, कुत्र्याला जाऊ देणार आमच्या तर आम्हाला माणसाला कुठून जाऊ देतात.
किती वर्षापासून त्रास आहे हा तुम्हाला?
आता इत- लय दिवस झाला त्रास आहे, पण आता लय दिलेत ह्या सहा वर्षात सात वर्षात.
मग तहसीलला तुम्ही अर्ज वगैरे दिला नाही?
दिलं की बघ तेरा चौदा अर्ज झाले, एका काहीच नाही काय केलं.
आतापर्यंत कसलीच कर मग शेतात जाणं येणं कसं करता तुम्ही?
चोरून गेल्याने जावं लागते आम्हाला त्यांना, त्यांनी तिकडं असले आणि इकडं असले जाऊ देत नाहीत, लगेच आड देत. हा, कुठून वरून जाऊ देत नाहीत, खालून जाऊ देत नाहीत, कुठूनच जाऊ देत नाहीत. तिथं मधातच असं गोळ घातल्याने घातलंय आमचं.
मग शेत
डोसक्यावर माल आणून करावं लागायला, नाही तर असंच कुठं इकडं उचलून न्यावं लागतंय बैलांना. ट्रॅक्टर तर जायला भागच नाही आमच्या शेतात.
हम्म.
आमचे लेकरं लहान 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 लहान, भावाला पाच पुरी आहेत, आम्ही माहेरात राहते.
बरं.
हम्म भाऊ नाही आमच्या जाग्यावर.
हा.
आणि ती पाच पुरी सांभाळायच्या कसं, कुठं रोजगार बी करायला मिळणार आणि शेतातलं बी करायला मिळणार आम्हाला. निघालेला माल आमचा ट्रॅक्टर तिथं चाडून आमचा पावसानं भिजून गेलं गेल्या वर्षी, तिथंच नासून कुजून गेला आमचा माल. रस्ता दिना की लाडक्या बहिणीला रस्ता द्यावा की त्या शासनानं आम्हाला.
हम्म.
आम्हाला नाही रस्ता मिळाला तर आम्ही लगेच पंधरा ऑगस्ट दिवशी इथं येऊन ह्या जाग्यावर आम्ही आत्महत्या करणार आहोत. तहसीलला चार वर्ष झालं.
एकदाही तुमचा पंचनामा झाला नाही?
नाही नाही झाला. एक वेळेस फक्त तलाठी आले होते गाव शेतात, त्याच्यावर पुन्हा कुणी आलं नाही तिकडे, कुणी फिरकून बघितलं नाही आमच्याकडे. आम्ही मग बघता येता जाता, रस्ता नाही रस्ता नाही. ह्यांचं शेत सुद्धा आम्हाला कोणाला करू देणार, त्याचं शेत करू नको त्याला.
म्हणजे नाविलाजाने हे पाऊल उचलणे आता तुम्हाला.
हम्म हा
आमचं शेत सुद्धा त्या दुसऱ्याला करू देत नाही ते लोक.
करू देत नाही तसे.
केलं तर त्यांना द्यावं लागतं, नसता दुसऱ्याला आम्ही द्यायला भाग नाही. त्यांना रस्ता येऊ देत नाही, जाऊ देत नाही.
बरं, तुमचं काय?
नुसती अडचण जा जाण्यासाठी नुसती अडचण, कोणी आम्हाला हे येऊ देत नाही.
बरं.
की रडून जावं लागते, रडून बाहेर यावं लागते, एवढा त्रास आहे भाऊ आम्हाला.
आणि शेत
हा ही त्रासच आम्हाला सहन होईना गेला. आम्हाला वाट पाहिजे फक्त. आणि शासन रस्ता करून द्यायला, रस्ता करून द्यायला कुणाला करून द्यायला? आम्ही एवढं यायला तहसीलला तर आम्हाला काहीच ही करणार, आमचं बघच ना सुद्धा. आमचा अर्जच हातात घ्यायला तयार नाही त्यांनी. घेते तर कुठं टाकून देतात की काय करतात की त्यांनाच माहित.
शेताच्या पूर्वेला नदी आहे आणि पश्चिमेला अं, तळे केलेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुठूनही जाऊ शकत नाही आम्ही.
बरं.
खरं तर ह्या सामान्य नागरिकाच्या खरंच अडचणी आहेत, कारण याच्यामध्ये आता त्या खरं तर या ताईने आता एक प्रश्न उपलब्ध केलाय की तुम्ही लाडक्या बहिणीसाठी आम्हाला मदत करताय, पण लाडकी बहीण म्हणून जर मला शेताला रस्ता देणार नसाल किंवा शेतीसाठी रस्ता देणार नसाल तर आम्ही जगायचं कसं? मग नाविलाजाने आम्ही आला पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वतः कुटुंबासह आत्मदहन करावं लागेल, असंच आता सध्या या कुटुंबाने प्रशासनाला इशारा दिलाय. खरं तर प्रशासन आता यावरती काय कारवाई करणार आहे आपल्याला पाहावं लागेल.
बीडमधील ढेकनमोह तांडा गाव पीक विमा भरण्यासाठी वंचित राहिलेले असून एकतीस जुलै ही शेवटची तारीख संपली आहे. आता नुकसानीचं काय हा प्रश्न समोर आलाय. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस अंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना अर्ज भरताना अडचणी येत असल्याचं निदर्शनात आले आहे. याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश तालुका कृषी अधिकारी बीड यांनी दिले आहे. तर दिनांक पंचवीस जुलै रोजी मंडळ कृषी अधिकारी के के आंबेकर यांनी पाठवलेल्या अहवालात संबंधित अडचणी स्पष्ट करण्यात आल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं पीक विमा अर्ज वेळेत भरले जावेत यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याचे निर्देश तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना अर्ज भरण्यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी संबंधित विभागाने कार्यालयीन पातळीवर मदत केंद्र स्थापन करून त्वरित कार्यवाही करावी असंही या पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. देंगलूर तालुक्यातील गवणगाव तांडा येथील जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सुरेश गुरव यांच्या उपस्थितीत गावठी हातभट्टी असलेला दारूचा मोठा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलाय. केवळबाई रामराव राठोड आणि कपिल शिवाजी राठोड यांच्या स्वतःच्या शेतात सामूहिक धुऱ्यावर एका पॉईंटवर शंभर लिटर तर दुसऱ्या पॉईंटवर दोनशे लिटर सडवलेले रसायन आणि मोहरून फूल गुळ मिश्रित उग्र वास येत असल्याने गावठी हातभट्टीचा दारू असा एकूण एक लाख आठ हजार दोनशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. उर्वरित रंगबेरंगी तेवीस प्लास्टिक टाक्या जागीच नष्ट करण्यात आल्या आहेत. तर या कार्यवाहीत पाच गुन्हे दाखल होऊन सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश गुरव, देंगलूर पोलीस उपअधीक्षक संकेत गोसावी, पोलीस निरीक्षक मारुती मुंढे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी आणि होमगार्ड उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज भोकरदन शहरात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तसेच नगराध्यक्ष राजाभाऊ देशमुख, कांताताई वाघमारे, भिकन गायकवाड, अमोल गायकवाड यांच्यासह सर्व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती यानिमित्त मी सर्व भोकरदनवासी आणि भोकरदन तालुका आणि जालना जिल्ह्यातील सर्व त्यांचे सर्व अनुयायी, त्यांच्यावर प्रेम करणारा सर्व जनसमुदाय यांना या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या देशाचं खरं दैवत मग ते आपल्या या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे हे असे आपले जे समाज सुधारक आणि एक देशाला दिशा देणारे, एक सर्व धर्म समभाव ही सर्वांना शिकवण देणारे आणि तळागाळातल्या सर्व गोरगरिबांना न्याय देणारे हे सर्व आपले देशाचे भक्त हेच खरं दैवत आपल्या देशाचं आहे आणि यांचं आपण सर्वांना अनुकरण केलं पाहिजे. त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण सगळ्यांना हा संदेश दिला पाहिजे की आपल्या देशात जरी अठरा पगड समाज एकत्र राहत असले पण इथं कुठलाही जातीभेद नाही. सर्व या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्यांना सर्व समान अधिकार दिला आणि आपल्यासाठी धर्मग्रंथ कोण असेल, कोणता असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी घटना आपल्याला दिली तोच आपल्या देशाचा सर्वश्रेष्ठ आपला धर्मग्रंथ आणि देश देशाचं सर्वस्व सर्वात महत्वाचा ग्रंथ आहे आणि त्याचा जर मान आपण ठेवला तर निश्चितच या देशाची जडणघडण चांगल्या पद्धतीने होईल आणि जगाचं नेतृत्व आपला देश केल्याशिवाय राहणार नाही. हा परत पुनश्च सर्वांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे आपण यांची एकशे पाचवी जयंती भोकरदन या ठिकाणी साजरी करत आहोत आणि या जयंतीचे जे सन्माननीय प्रथम नागरिक भोकरदन शहराचे राजाभाऊ देशमुख आज यांच्या हस्ते आपण अण्णाभाऊ साठे पुतळ्याला हार अर्पण आणि ध्वजारोहणाचा कार्यक्रम करून येणाऱ्या अकरा तारखेला होणारी भव्य आणि दिव्य मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि समाज बांधवांना एक विनंती आहे की ज्या वेळेस आपण अण्णाभाऊची जयंती साजरी करत असताना की समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की याच्यातून बोध घेण्यासारखं आहे. आताच आपले नगरसेवक यांना सुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन सांगितलं भाऊन सुद्धा की अण्णाभाऊ दीड दिवसाची शाळा शिकून समाजासाठी कथा, कादंबऱ्या आणि भारतातच नव्हे तर रशिया सुद्धा जाऊन शिवाजी महाराजांचा पोवाडा सुद्धा त्यानं गायला आणि आज रशियासारख्या देशात अण्णाभाऊची दखल घेण्यात आली. तसंच समाज बांधवाला हात जोडून विनंती आहे की व्यसन न करता अण्णाभाऊच्या कथा कादंबरीच्या ज्यानं दीड दिवसाची शाळा शिकून समाजासाठी समाज प्रबोधन केलं, गायनातून केलं, कष्टकरी समाजाच्या जीवनावर केलं, अशा प्रत्येक अण्णाभाऊचा बोध घेऊन समाजानं प्रत्येक मुला मुलींना शिक्षण द्यावं व अण्णाभाऊचे विचार घराघरात रुजवून घ्यावा आणि प्रत्येक घरात अण्णाभाऊ अण्णाभाऊचे विचार रुजवून आणि आपल्या मुलांना I S अधिकारी, I P S करण्याचे विचार या जयंती निमित्तानं मी आज माझ्या बन समाज बांधवांना सांगत आहे. आणि भाऊ, तुम्ही सर्व या जयंती निमित्त उपस्थित राहिले, तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
यवतमाळ जिल्ह्यामधील महागाव तालुक्यातील देशी दारू दुकानाची एन ओ सी रद्द करण्याची मागणी केल्यामुळे सी ओ विरोधात सत्ताधारी नऊ नगरसेवकांनी आमरण उपोषणाच्या आंदोलनाचे हत्यार उचलले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय डाखोरे यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.